दिव्यांग केतनकडून श्रींची आगळी आराधना. विघ्नहर्ता गणराय ही सर्वांची विघ्ने दूर करणारी देवता. तसेच आपल्या बुद्धीचा कल्पकतेने वापर करण्याचे कौशल्यही गणराय देतो. या कौशल्यातून श्रींचे मनोहरी रूप साकारण्याची किमया दिव्यांग केतन लोहार अनेक वर्षे करतो आहे. दिव्यांगपणाचे विघ्न दूर सारत त्याची ही आगळी आराधना सुरू आहे. अपंगत्वावर मात करत तो स्वतःच्या पायावर उभारतो आहे. याला सोबत आहे बाप्पाच्या आशीर्वादाची. केवळ कलेच्या जोरावर जिद्दीने सुरू असलेली त्याची वाटचाल बाप्पांच्या आशीर्वादाने आणि कुटुंबाच्या साथीने यशस्वी जीवनाकडे मार्गक्रमण करते आहे. वयाच्या 12व्या वर्षी अकाली अपंगत्व आले, मात्र याला न घाबरता जिद्दीने उभा राहत कलेतून आर्थिक सक्षमता मिळवत आहे. बाप्पाचे मनोहरी रूप अधिकच आकर्षक करण्यासाठी बाप्पावर मोती, लेस, पॅच, चकमक, ब्रॉन्झ, मणी, डायमंड लेस, लटकन याच्या माध्यमातून वर्क करून बाप्पाची जणू सेवा करण्याचे भाग्य आणि सोबतच कला जोपासण्याचे कार्य केतन करतो आहे. अनगोळ येथील केतन लोहार वय 25 या तरुणाला वयाच्या 12व्या वर्षी तापामुळे अपंगत्व आले. हातापायाची हालचाल मंदावली, मात्र यामुळे तो न खचता कलेच्या जोरावर उभा राहिला. 11वीपर्यंतचे शिक्षण त्याने घेतले. पायाने अपंग असल्याने तो घरी राहू लागला. मुतगे येथे आजीकडे त्याचे बालपण गेले. वडील कामानिमित्त अनगोळ येथे होते. यामुळे केतन ही 5 वर्षापूर्वी Belgaum ला आला आणि त्याच्याकडे असलेली कला पाहून मलप्रभा पांडुचे यांनी कैलासवासी जे. जे. पाटील यांच्यामार्फत बाप्पावर डायमंड वर्क करण्याचे काम त्याला दिले आणि तेव्हापासून त्याची कला अधिकच बहरत गेली. GANPATI घरात आणून देणे, वर्कचे साहित्य आणून देणे, याबरोबरच GANPATI पुन्हा कारखान्यात घेऊन जाणे हे काम देखील त्यांनी आपल्याकडे घेत केतनला कामाची संधी दिली.
विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी Tarun Bharat News या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी Tarun Bharat अंक वाचा. धन्यवाद.
लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडची धनसंचय योजना. 26 महिन्यात मिळवा सव्वापट परतावा. Toll free number 1800 212 4050.
फेसबुकवरील आमच्या मित्रांनो नमस्कार. फेसबुक सोशल साईटवर येऊन आम्हाला 2 वर्षे पूर्ण झाली. फेसबुक युजर्सना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करण्याचे आमचा मानस आहे. आपल्या वाढत्या प्रतिसादातून व प्रोत्साहनातून यूट्यूबवरील Tarun Bharat News चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ news नियमित सादर होत आहे. सभोवताली घडणाऱ्या ठळक घटकांची माहिती, व्हिडिओ क्लिप्स, फोटो तसेच रक्तदान, नेत्रदान, अपघात, नागरिकांसाठी सामाजिक व विधायक सूचना, आव्हान यासारखे वृत्तांकन व माहिती आमच्याकडे पाठवून समाजकार्यात तुम्हीही क्रियाशील राहू शकता.
त्यासाठी मोबाईल क्रमांक 9379777388 या क्रमांकावर अथवा व्हॉट्सअप व tarunbharat.belgaum@gmail.com या ईमेलवर संपर्क साधू शकता. आम्ही त्याला आमच्या विविध माध्यमाद्वारे प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न करू. आपण या उपक्रमाला वाढता प्रतिसाद देऊन समाजाच्या जडणघडणीत सहभागी व्हाल ही अपेक्षा. आपली Tarun Bharat social media team.